हिबा रिजवान शेख हिने पहिला रोजा पूर्ण करून सर्वांचे मन जिंकले. पवित्र रमजान महिन्यातील सव्वीसाव्या दिवशी चिमुकली हिबा रिजवान शेख हिनं पहिला रोजा पाळला आणि आपल्या जिद्दीनं सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. कडक उन्हाळ्यातही तिनं हा रोजा पूर्ण करून कुटुंबाचे आणि समाजाचे कौतुक मिळवले. रिजवान शेख फोटोग्राफर यांची कन्या हिबा हिने आपल्या पहिल्या रोजाच्या माध्यमातून श्रद्धा आणि संयमाचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. लहान वयातच तिने हा उपवास पाळण्याचा निर्णय घेतला आणि यशस्वीपणे पूर्ण देखील केला. हिबा रिजवान शेख हिच्या या आनंददायी क्षणासाठी कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रमंडळींनी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या. विशेषतः बडे अब्बू, बडे अम्मी, फुफा, फुफी, मामू, मुमानी, खाला, खालू तसेच फातेमा, मोहम्मद उमर, साकिब, जिशान, तैबा, आयन, इब्राहिम, काश्मीरा, अनस, जैद, जिहाद, अब्दुल रहमान, तोहरा, उम्मेहानी, अबू युसुफ, उस्मान यांनी तिचे मनपूर्वक अभिनंदन केले. रमजान महिन्यात पहिला रोजा राखणे हा प्रत्येक मुस्लिम कुटुंबासाठी एक विशेष क्षण असतो. हिबाच्या या धैर्यानं आणि श्रद्धेनं भरलेल्या उपवासामुळे तिच्यावर प्रेमाचा वर्षाव होत आहे. तिच्या आईवडिलांसाठी हा क्षण अभिमानाचा असून समाजातील इतर लहान मुलांसाठीही प्रेरणादायी आहे. अल्लाह हिबाला आरोग्य, आनंद आणि भरभराट देवो, अशीच भावना तिच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम है हिबा रिजवान शेख. तो आज मैंने पहला रोज़ा रखी है. अल्लाह ताला मेरा पहला रोज़ा कबूल फरमा, आमीन.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.